नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपल्या आयुष्यामध्ये काही काळ असा येतो जेव्हा आपल्याला वाटते की सगळे आपल्या विरुद्ध चालले आहे. लोक चुकीचे बोलतात, गैरसमज होतात, मेहनत करूनही योग्य परिणाम मिळत नाही. नातेवाईक, मित्र, सहकारी कोणीतरी नको ते बोलून जाते, कोणी आपल्याला खाली खेचते तर कोणी आपल्यावर अन्याय करूनही स्वतःला बरोबर ठरवते. अशा वेळेला मनामध्ये प्रश्न येतो की हे माझ्यासोबतच का घडत आहे? स्वामी काही बघत नाहीत का? स्वामी काहीच का करत नाहीत? पण खरी गोष्ट अशी आहे की स्वामी शांत असतात म्हणजे ते काही करत नाहीत असे नसते. स्वामींची न्याय देण्याची पद्धत वेगळी असते. ती शांत, गुप्त, अचूक आणि योग्य वेळी परिणाम करणारी असते. आजचा व्हिडिओ त्या सर्व लोकांसाठी आहे ज्यांना सतत असे वाटते की आपल्यावर अन्याय होत आहे पण स्वामी काहीच करत नाहीत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की आपल्यावर जर अन्याय होत असेल तर स्वामी त्याचा कसा न्याय करतात. आज खूप लोकांना असे वाटते की कलियुगामध्ये अन्याय करणारेच जिंकतात, कारण ते तात्काळ यश, पैसा किंवा सत्ता मिळवतात. पण हे फक्त बाहेरून दिसणारे चित्र असते. खरे सत्य असे आहे की कर्माचे चक्र कधीच थांबत नाही. कलियुग असो किंवा कोणतेही युग, चुकीच्या मार्गाने मिळवलेले यश तात्पुरते असते, पण त्याची किंमत त्या व्यक्तीला नंतर मोठ्या स्वरूपात चुकवावीच लागते. याला एकच म्हणता येईल की दिसते तसे नसते. स्वामींच्या दृष्टीने कोणतेही अन्यायाचे यश कायमचे नसते आणि कोणत्याही सत्यवान व्यक्तीचा संघर्ष कायमचा नसतो. आजचा त्रास म्हणजे उद्याची उन्नती असते. म्हणूनच या मताला योग्य उत्तर एकच आहे की न्याय उशिरा दिसतो पण अचूक असतो. स्वामी नेहमी योग्य वेळेलाच हस्तक्षेप करतात. आपण घाईमध्ये असतो, तात्काळ उत्तर हवे असते, न्याय हवा असतो, पण स्वामी पूर्ण प्रसंग, पूर्ण परिस्थिती आणि भविष्यातील परिणाम पाहून निर्णय घेतात. अनेक वेळेला ते शांत असतात, कारण घटना पूर्ण होऊ देणे गरजेचे असते. जेव्हा आपली शक्ती, सहनशीलता आणि सत्य टिकवण्याची तयारी परिपक्व होते तेव्हा स्वामी योग्य क्षणी हस्तक्षेप करतात. ही वेळ अगदी अचूक, दैवी आणि कायमचा बदल घडवणारी असते. कधीकधी एखादी घटना, वाईट बोलणे किंवा एखादे नुकसान हे सगळे थांबवायला स्वामी काहीच करत नाही असे वाटते. स्वामी उशीर करत नाही तर ते अगदी योग्य वेळ निवडतात. काही वेळेला अन्यायामधून आपले कर्म साफ होते आणि आपली परीक्षाही घेतली जाते. काही वेदना आपल्या पूर्वजन्माच्या किंवा या आयुष्यातील कर्मांचे परिणाम असतात. जेव्हा हे परिणाम भोगण्याची वेळ येते तेव्हा आपल्याला त्रास होतो, पण स्वामींची उपस्थिती असल्यामुळे कर्माची तीव्रता कमी होते आणि कर्मफळ शांतपणे भोगता येते. अन्यायाच्या स्वरूपामध्ये आपल्याला वेदना मिळतात, पण त्यातून आपले जीवन स्वच्छ होते. हे स्वामींच्या दैवी न्यायाचे रूप आहे. अन्याय म्हणजे प्रत्येक वेळेला शिक्षा नसते, तर आपली परीक्षाही असते. आपण लगेच म्हणतो की हे माझ्यासोबतच का घडले, मी काय चूक केली? पण काही वेळेला अन्यायाचे प्रसंग आपली परीक्षाही घेतात. स्वामी पाहतात की आपले स्थैर्य किती आहे, आपण किती धीर ठेवू शकतो, आपण शांत राहू शकतो का?
आपण अनावश्यक प्रतिक्रिया टाळू शकतो का? लोक काय म्हणतील यापेक्षा आपल्याला स्वामींवर जास्त विश्वास आहे का? खरे पाहिले तर अन्यायाचा प्रसंग आपल्याला योग्य दिशेकडे वळवतो, आपल्याला अधिक जागरूक आणि मजबूत बनवतो. अन्याय सहन करणे म्हणजे आपण दुर्बल नाही, तर आपण अधिक मजबूत बनत आहोत. आपण ज्या वेदना किंवा अन्याय सहन करतो त्या आपल्याला आतून अधिक शक्तिशाली करण्याचा स्वामींचा दैवी टप्पा असतो. कठीण प्रसंगामधूनच धैर्य, स्थैर्य आणि आत्मविश्वास तयार होतो. जेव्हा जीवनामध्ये अशा प्रसंगांना सामोरे जावे लागते तेव्हा प्रत्यक्षात स्वामी आपल्यामध्ये लपलेली ताकद बाहेर काढत असतात. आपण तुटतो, रडतो, घाबरतो, पण हरवत नाही. स्वामींची कृपा आपल्याला बळ देत असते. जेव्हा एखादे नाते तुटते, जेव्हा एखादा माणूस आपल्याशी चुकीचे वागतो, जेव्हा मेहनतीचा फायदा दुसऱ्याला मिळतो, तेव्हा आपल्याला आपण दुर्बळ आहोत असे वाटते. पण स्वामींचा दृष्टिकोन वेगळा आहे. ते बघतात की आपण या अन्यायातून काय शिकतो, आपली ताकद कुठे वाढते, आपले मन किती स्थिर होते. हा टप्पा जरी कठीण असला तरी आपले पुढचे भविष्य उज्ज्वल असते. लक्षात ठेवा की स्वामींचा न्याय हा कायमस्वरूपी असतो. स्वामींचा न्याय हा भावनेवर नाही तर सत्य आणि कर्मावर आधारित असतो. त्यांचा न्याय फक्त तात्पुरता दिलासा देण्यासाठी नसतो, तर आयुष्यभर टिकणारा बदल घडवण्यासाठी असतो. जे चूक करतात त्याला योग्य धडा मिळतो आणि जे सत्यावर ठाम राहतात त्यांना कायमची उन्नती मिळते. एखाद्या व्यक्तीने जे वाईट कर्म केले असे त्याचा परिणाम त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये योग्य वेळेला परत दिसू लागतो. कधी परिस्थिती बदलते, कधी संधी कमी होतात, तर कधी एखादे वागणे स्वतःच त्या व्यक्तीला अडचणीमध्ये आणते. स्वामी जेव्हा न्याय करतात तेव्हा त्याचा परिणाम खोल आणि दीर्घकालीन असतो. त्यामुळे एकदा स्वामी न्याय करतात तेव्हा तो फक्त समस्या सोडवत नाही तर भविष्यही सुधारून टाकतो. आपल्याला वाटते की अन्याय करणारे लोक हे बिनधास्त असतात, पण लक्षात ठेवा की स्वामी शांत बसलेले नसतात. अन्याय करणारे स्वतःच अडकतात. खूप वेळा वाटते की चुकीचे करणारे लोक आरामात आहेत, आनंदात आहेत, त्यांचे काहीच बिघडत नाही. पण दैवी न्याय कधीही तात्काळ दिसला नाही तरी तो अचूक पद्धतीने काम करत असतो. अन्याय करणाऱ्या लोकांचे चुकीचे वागणे म्हणजे त्यांच्या स्वतःच्या आयुष्यामध्ये अडथळे तयार करणे आहे. अशा लोकांची मनशांती कमी होते, निर्णय चुकतात, नाती तुटतात किंवा संधी हातातून निसटतात. कधी कुणालाही दोष न देता स्वतःच परिस्थिती गुंतागुंतीची बनते. हे सगळे स्वामींच्या शांत न्यायाचा भाग असते. आपल्याला काहीच करण्याची गरज नसते. अन्याय करणारी व्यक्ती आपल्या कृतींच्या परिणामातच अडकते. अन्यायाने वागणाऱ्या व्यक्तींना भीती, पश्चाताप आणि अडचणी दिसायला लागतात, पण आपण बाहेरून बघत असल्याने आपल्याला ते दिसत नाही. पण अन्याय होत असताना जर आपण सत्यावर ठाम राहिलो, शांत राहिलो तर आपला न्याय स्वामी स्वतः करतात आणि आपण संतापून वाद घालायला जातो तर आपल्याला न्याय उशिरा मिळतो. म्हणूनच अशा वेळेला मन स्वच्छ आणि शांत ठेवण्याचा प्रयत्न करावा. बाकी सर्व काही स्वामी करतील. आपण जर वाद घातला, भांडलो, रागावलो तर परिस्थिती गोंधळते. पण आपण जर शांत, संयमी आणि सत्यावर ठाम राहिलो तर स्वामींचा न्याय वेगाने होतो.
शांतता म्हणजे कमजोरी नसते, तर ती स्वामींना हस्तक्षेप करण्याची जागा देते. आपण जर रागाने प्रतिक्रिया दिली तर प्रसंग गुंतून जातो आणि शांत राहिलो तर सत्य आपल्या बाजूने उभे राहते. चुकीचे लोक स्वतःच अडकतात आणि परिस्थिती आपल्या हिताकडे वळते. जेव्हा आपल्यावर अन्याय होतो तेव्हा आपल्या मनामध्ये तात्काळ प्रतिक्रिया देण्याची इच्छा निर्माण होते. आपण स्वतःच न्याय मिळवण्याचा प्रयत्न करतो, वाद घालतो, स्वतःला सिद्ध करायला धावतो. पण सत्य हेच आहे की ज्याने लढाई थांबवली त्याच्या लढाईचा ताबा स्वामी स्वतः घेतात. आपली शांतता म्हणजे हार नाही, तर आपली स्वामींवरच्या विश्वासाची सर्वात मोठी खूण आहे. स्वामींचा न्याय हा राग किंवा सूडावर आधारित नसतो, तर कर्म आणि सत्य याच्यावर आधारित असतो. म्हणूनच त्यांनी दिलेला न्याय हा कायमस्वरूपी, अचूक आणि आयुष्य बदलणारा असतो. हा न्याय जरी उशिरा वाटला तरी तो कधीही चुकत नाही. म्हणूनच आपल्यावर अन्याय होतो आहे असे वाटत असेल तर समजून घ्यावे की स्वामींचा न्याय जवळ आलेला आहे. आपले अश्रू, शांतता आणि आपला संयम स्वामींकडे पोहोचतोच आणि जेव्हा स्वामी न्याय देतात तेव्हा तो आपले आयुष्य नव्याने उजळून टाकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की जेव्हा आपल्यावर अन्याय होतो तेव्हा स्वामी अशा गोष्टींचा न्याय कसा करतात. अन्याय होत असताना आपण आपले कर्म चांगले ठेवणे तितकेच महत्त्वाचे आहे, कारण आपल्याला त्यामुळे स्वामींचे संरक्षण लाभते आणि अन्याय करणारे लोक त्यांच्याच कर्मामध्ये अडकतात. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.